गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असणार. हा सेल्फी आहे, हा काढलेला होता. मी तुम्हाला जसं बोललेली, आमच्या इथे महिला दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम होता, तर मी तिकडेच गेलेली होती. तर विकास दादा आपल्या इकडचे माजी नगरसेवक ह्यांनी ठेवलेला होता. मग आम्ही इथून घरातून डायरेक्ट जिक्सीला घेऊन निघालो आणि पहिले फेटा बांधून घेतला. हे बघा, मी आणि आशू इथे रॅलीसाठी रेडी होतो. एक झेंडा पण दिलेला आमच्या हातात आणि आम्ही खूप लेट गेलेलो होतो, पण आपल्याला बाईक असल्यामुळे पुढे घेतलं. इथे सगळ्या जणींनी सुंदर अशा नऊवाऱ्या घातलेल्या आणि त्यावर फेटे, पूर्ण भगवा रूप आलेलं आपल्या एकोणीस नंबर एरियाला. आणि तुम्ही बघू शकता किती छान छान सगळे गजरे वगैरे लावून आलेत. इथे उभे आहेत ती आपली नम्रता ताई आहे, जिनी हा सगळा कार्यक्रम अरेंज केलेला होता. आणि इथे आपली रॅलीची सुरुवात झालेली होती. या साईडला जे पण तुम्हाला व्हिडिओ काढताना दिसत आहेत ते सगळे न्यूज चॅनलवाले आलेले होते. आणि आपली ही रॅली परबवाडी शाखेतून चालू झालेली होती. दीडशेच्या वरती संख्या होती. जसं जसं पुढे पुढे येत होतो, प्रत्येक एरियामध्ये गुलाबाचा आणि फुलांचा वर्षाव होत होता. खूप सुंदर वाटत होतं त्याच्या खालून जाणं. एका लाईनीत दोन लाईनी करून सगळ्या मागे मागे येत होत्या आणि पुढे डी जे पण ठेवलेला. आवाज येत नसेल तुम्हाला, मी बॅक साईडचा आवाज म्यूट केला आहे, कारण गाड्यांचा आवाज खूप येत होता म्हणून. दरवर्षी महिला दिनाच्या दिवशी हे कार्यक्रम होत असतात, यावर्षीही देखील झालं. नेक्स्ट इयरला तुम्हाला कोणाला जॉईन व्हायचं असेल तर मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. ही रॅली प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये पाऊण तास चालली. खूप मजा आली, खूप वेगळं वाटत होतं. सगळी जेवढी पण लोकं बघत होती, सगळे मनापासून स्माईल देत होते. आणि जसं मी तुम्हाला बोलते, आपण कशातच कमी नाही, हे नम्रताताईने या रॅलीतून आपल्याला पटवून दिलं. आणि सर्व स्त्रियांना घरातली बाहेरची कामं भरपूर असतात, पण त्यातून पण स्वतःसाठी असा वेळ काढण्यासाठी आपल्याकडे कोणताच टाईम राहत नाही. मग मी तर सगळ्या स्त्रियांना बोलेल, अशा छोट्या छोट्या कार्यक्रमांमध्ये तुम्ही नक्कीच सहभागी व्हा, जेणेकरून आपल्याला एक स्वतःसाठी टाईम पण काढता येतो आणि आपल्यामध्ये दडलेलं कौशल्य पण दाखवता येतं. आणि इथे मी तुम्हाला बोलली, रॅलीनंतर स्वरसंध्या नावाचा कार्यक्रम होता, तोही आपल्या कशिश पार्कलाच होता. तिथे खूप मजा आली, मस्त डान्स केला सर्वांनी, मस्त लकी ड्रॉ होते, मस्त खूप म्हणजे खूप मजा आली. आणि तुम्ही बघू शकता इथे आम्ही पण डान्स करत होतो, पण पहिले लाज वाटली थोडीशी डान्स करताना, कारण बाकीच्या बायका नाचत होत्या स्टेजच्या इथे, पण मला थोडं अनकम्फर्टेबल वाटलं. मग जसं पब्लिक वाढली तिकडे तशी मी माझ्या मैत्रिणीसोबत इथे डान्स करायला आली. आणि खूप लेटेस्ट लेटेस्ट गाणे चालू होते, जे आत्ता आत्ता फेमस झालेत. तो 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 विमान गो हे गाणं चाललेलं होतं तिकडे आणि आम्ही सगळी खुश होऊन मस्त नाचत होतो. आणि अशा प्रकारे मग मी एका साईडला मोबाईल ठेवून दिला आणि नंतर मग व्हिडिओ घेतला. तुम्ही बघू शकता, जेव्हा आपण एकदा कम्फर्टेबल होतो तो कितने डेंजर डान्स होतो.
त्याच्यात डेंजर डान्स मी आणि माझी मैत्रीण करत होतो. आता तर तुम्ही बघाल, मी डायरेक्ट राऊंड बिन मारत होती माझ्या आवडत्या गाण्यावर. खूप मजा आली. मुख्य म्हणजे मला इथे दोन जणांचं खूप आभार मानायला आवडतील. एक हेरम शिरे आणि भोसले काका नेहमी मला सपोर्ट करतात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आठ मार्चचा व्लॉग मी आजच टाकते, त्यासाठी खूप खूप सॉरी. याच्यापुढे मी रेग्युलर व्लॉग टाकत राहील. आणि तुम्ही तुमच्या मैत्रिणीचा स्कॉट भेटल्यावर असे मस्ती करता का, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये करा. आणि हा व्लॉग आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.